नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहे मालवणी पद्धतीने टोमॅटोचं सार आणि भारंगीची भाजी. तर टोमॅटोचं सार बनवण्यासाठी लागणारं साहित्य असं आहे. ह्या आपण 5 ते 6 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या लाल मिरच्या आपण 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. त्यानंतर आपण घेतलेला आहे नारळ अर्धा किंवा एक, असा तुम्हाला जेवढा टोमॅटोचं सार करायचं आहे त्याप्रमाणे घ्यायचा. त्यानंतर 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, लसूण घेतलेली आहे, बडीशेप घेतली आहे अख्खी. तुमच्याकडे जर बडीशेप पावडर असेल तर तीसुद्धा घेऊ शकता. चिरफळं घेतले आहेत आणि आलं घेतलेलं आहे. आणि इथे फोडणीसाठी घेतलेलं आहे एक टोमॅटो घेतला आहे आणि आमच्याकडे धना पावडर होती त्यामुळे आम्ही धना पावडर घेतलेलं आहे, ती पण फोडणीसाठी घेतली आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर सर्वात पहिला आपण वाटण ह्याचं करून घ्यायचं, ओलं खोबरं घ्यायचं. त्यानंतर हे जे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे ते सुद्धा वाटणामध्ये टाकायचे. लसूण, बडीशेप, चिरफळ आणि आलं हे पहिलं वाटून घ्यायचं. त्यानंतर मग आपण ही मिरचीची पेस्ट करून घ्यायची. तर आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करू. तर बघू शकता तुम्ही, आता आपण मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि आपण हे खोबऱ्याची सुद्धा पेस्ट करून घेतलेली आहे, ते सर्व वाटण करून घेतलं आहे. तर आता आपण फोडणी करायला सुरुवात करूया. फोडणीसाठी आपण लसूण घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, धना पावडर घेतले आणि टोमॅटो घेतलेला आहे एक बारीक चिरून. तर आता आपण फोडणी करायला सुरुवात करूया. तर गॅसवरती आहे ना टोप गरम करण्यासाठी ठेवलेलं, टोपामध्ये तेल टाकून घेतलं आहे आपण. तर आता आपण टोमॅटोचा सार बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे टोपामध्ये. तर तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये राई जिरं टाकून घेऊया, लसूण टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊया, हळद टाकून घेऊया थोडीशी. आता आपण फोडणीसाठी ना टोमॅटोची जी लाल मिरचीची पेस्ट करून घेतलेली ना ती पेस्ट आणि टोमॅटो आणि धने पावडर हे मिक्स केले. आता ते आपण फोडणीला टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे लाल मिरचीची पेस्ट टाकल्यामुळे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये खोबऱ्याचं आणि जे वाटण केलेलं ना ते वाटण टाकून घेऊया.
तुम्ही टोमॅटोचा सार आता आपला चांगला उकळतो आहे. त्याच्यामध्ये आता आपण 2 ते 3 कोकम टाकून घेऊया आणि सार तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला किती घट्ट पाहिजे तसं. तर आता हा एकदमच घट्ट आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. थोडासा पातळ करून घ्यायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपल्या टोमॅटोच्या सारला किती छान कलर सुटलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आवडीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे चांगलं उकळून देऊया 5 ते 10 मिनिटं. तर आता आपलं टोमॅटोचं सार उकळतोय, तर एका साईडला आपण आहे ना ही भारंगीची भाजी बनवणार आहे. तर भारंगीची भाजी आहे ना आपण स्वच्छ म्हणजे साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून कापून घ्यायची. त्यानंतर मग फोडणीसाठी आपण 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायच्या, तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर जास्त मिरच्या घ्यायच्या, कमी हवे असेल तर कमी घ्यायच्या. त्यानंतर भाजीमध्ये घालायला थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर ही चण्याची डाळ आहे, चण्याची डाळ ही पाण्यामध्ये भिजवून घेतलेली अर्धा तास. तर पहिली आपण ही भाजी आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून कापून घेऊया आणि नंतर मग पाण्यामध्ये शिजायला ठेवूया 5 ते 10 मिनिटं. बघू शकता तुम्ही टोमॅटोच्या साराला एक छान उकळी येते आहे. आपला टोमॅटोचा सार थोड्या वेळातच तयार होईल. तर आता आपण त्यानंतर भारंगीची भाजी आहे ना शिजायला ठेवूया. तर आपला टोमॅटोचा सार तयार झालेला आहे. तर आता आपण आहे ना एका साईडला भारंगीची भाजी आहे ना उकडण्यासाठी ठेवली आहे. 5 ते 10 मिनिटं चांगली उकळवून घ्यायची. आता आपली भारंगीची भाजी आहे ना एका साईडला छान शिजते. तर आता आपण आहे ना एका साईडला भाकरीचं पीठ मळून भाकऱ्या करून घेतो. या भाकऱ्यात ना आम्ही ज्वारीच्या भाकऱ्या खातो, तर भाकऱ्या बनवून घेऊया. आता आपण भाकऱ्या थापून घेऊया. भाकरी आहे ना आम्ही ज्वारी आणि तांदळाची मिक्स भाकरी करतो.
आता आपण भाकरी आहे ना छान भाजून घेऊया. तर भाकरी आपण ना दोन्ही साईडनी छान भाजून घेऊया. आपण आहे ना भारंगीची भाजी पहिली 10 ते 15 मिनटं चांगली शिजवून घेतली. त्यानंतर भाजी अशी आहे ना आपण चांगली मळून घ्यायची हाताने. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. आता मी गॅसवरती आहे ना कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर भाजी करायला सुरुवात चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी सर्वात पहिला आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. लसूण चांगली फ्राय झाली ना, फ्राय करून घ्यायची लसूण चांगली. गॅस थोडासा स्लोच ठेवलाय. लसूण चांगली फ्राय झाली की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवलेलं आहे. आता आपण आहे ना कांदा चांगला आपण तळून घ्यायचा तेलामध्ये, लालसर होईपर्यंत चांगला तेलामध्ये तळून घ्यायचा. आता आपण आहे ना कांदा लवकर शिजण्यासाठी आहे ना त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण, जेणेकरून आपला कांदा लवकर शिजला जाईल. कांदा ना आपला चांगला आता लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण आहे ना हिरवी मिरची टाकून घेऊया. हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून टाकल्या, जेणेकरून भाजी खाताना मग भाजी म्हणजे मिरची काढून टाकू शकतो आपण जर कोणाला नको असेल तर. तर आता आपण ह्याच्यामध्ये चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊया हे. त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया थोडीशी. हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपण आहे ना ह्याच्यामध्ये चणा डाळ टाकून घेऊया. चणा डाळ आहे ना चांगली आपण फ्राय करून घेऊया ह्याच्यामध्ये.
हे चांगलं मिक्स करून झालं की आपण ह्याच्यामध्ये भारंगीची भाजी टाकूया. भारंगीची भाजी आहे ना आपण 10 ते 15 मिनटं शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण चांगली कारळ कसं आपण मळून घेतो तसं मळून घेतलेलं आहे चांगली भाजी. आता आपण आपली भाजी तर ऑलरेडी शिजलेली आहे, चण्याची डाळ शिजवायची, त्यामुळे आता आपण मंद गॅसवरती भाजी चांगली शिजवून घेऊया, जेणेकरून चण्याची डाळ पण आपली शिजली जाईल. एका साईडला ना भाजी आपण शिजायला ठेवली आहे, तर एका साईडला आपण आहे ना गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेऊया आणि आपण मस्त बटाट्याची भजी करून घेऊया. बटाट्याची भजी करण्यासाठी आहे ना एक मोठा बटाटा घेतलेला आहे, ते आपण गोल असे कापून घ्यायचे आणि त्यानंतर बेसन घेतलेलं आहे. बेसनमध्ये आपण ओवा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, हिंग आणि मीठ एवढं टाकून घेतलेलं आहे फक्त. आणि आता आपण बटाट्याची भजी करून घेऊया. आपलं तेल आहे ना चांगलं गरम झालेलं आहे, तर आता आपण आहे ना बटाट्याची भजी करायला सुरुवात करूया. गॅस थोडासा स्लोच ठेवायचा, जेणेकरून आतला बटाटा चांगला शिजला जाईल. आम्ही बेसनामध्ये आहे ना खायचा सोडा वापरला नाहीये, तुम्ही वापरला, कारण आम्ही खायचा सोडा नाही वापरत शक्यतो जेवणामध्ये. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. खायचा सोडा वापरला नाही तरीसुद्धा बटाट्याची भजी चांगले म्हणजे गोल होतात, चांगले फुगतात ते. बघू शकता तुम्ही भजी आपले किती छान फुगले आहेत. त्याच्यामध्ये आपण खायचा सोडा अजिबात नाही वापरलेला, तरीसुद्धा भजी आपले किती छान मस्त फुगलेले आहेत. आता आपले भजी चांगले तळून झालेले आहेत, तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया भजी. भजी बघा किती छान एकदम गोल असे फुगलेले आहेत.
तर आता आपलं ताट आहे ना पूर्ण तयार झालेलं आहे. आज आपण जेवणामध्ये बनवलेली आहे भारंगीची भाजी, टोमॅटोचं सार, बटाट्याची भजी, भात आणि भाकरी. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.